नमस्कार, आपण पाहताय C B S News Marathi. पाहुयात विशेष बातमी. जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा घेरडी येथे बाल आनंद मेळावा संपन्न. घेरडी जिल्हा परिषद केंद्र शाळा नेहमीच अनेक उपक्रम राबवित असते. यातून काही ना काही मुलांना शिकण्यास मिळत असतं. त्याचाच एक भाग म्हणून मुलांना व्यवहार ज्ञान मिळावे म्हणून या शाळेने बाल आनंद मेळाव्याचं आयोजन केलं होतं. बाल आनंद मेळाव्याचं उद्घाटन घेरडी गावच्या विद्यमान सरपंच सौ धुरप्पाबाई देवकते यांच्या हस्ते करण्यात आलंय. या कार्यक्रम प्रसंगी केंद्रप्रमुख अगोम सिद्ध कोळी, मॉडर्न हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य विठ्ठल घुटुकडे, सामाजिक कार्यकर्ते परमेश्वर गेजगे यांनी मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमासाठी सरपंच धुराप्पाबाई देवकते, शाळा व्यवस्थापक समिती अध्यक्ष शिवाजी टकले, उपाध्यक्ष शीतल जगधने, सदस्य व बिजल गेजगे, माजी शाळा व्यवस्थापक समिती अध्यक्ष सलीम खलिफा, माजी सरपंच अमीर आतार, सामाजिक कार्यकर्ते परमेश्वर गेजगे, जवाहर विद्यालय उपमुख्याध्यापक मनोज माने, मॉडर्न हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य विठ्ठल घुटुकडे, प्राथमिक आश्रमशाळा मुख्याध्यापक विलास पाटील, आरोग्यसेवक हंगिरगे संतोष गायकवाड, आरोग्यसेवक आरोग्य केंद्र घेरडी शंकर मागाडे, केंद्रप्रमुख अगोमसिद्ध कोळी, मुख्याध्यापक बंडू अदलिंगे, घेरडी केंद्र शाळा व केंद्रशाळा अंतर्गत सर्व प्राथमिक शाळा शिक्षक व शिक्षिका उपस्थित होते. प्रास्ताविक पदवीधर शिक्षक विजयकुमार भजनावळे यांनी केले, तर आभार मुख्याध्यापक बंडू अदलिंगे यांनी मानले. धन्यवाद. पाहत रहा C B S News Marathi.